तर इथे बघा मी घेतलेली आहे ही हरभरा डाळ अर्धा किलो, अर्धा किलोच्या प्रमाणात ही डाळ घेतलेली आहे. इकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि इकडे सुद्धा ठेवलेलं आहे. जे पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे त्या पाण्यानं मी काय करणार आहे, ही डाळ जी आहे ती मी स्वच्छ धुवून घेणार आहे. सुरुवातीला थंड पाण्याने डाळ जर धुतली तर थोडीशी ती ती डाळ दांडरण्याची शक्यता असते. म्हणजे काय तर ती डाळ पटकन शिजत नाही, म्हणजे ती डाळ शिजतच नाही आहे. म्हणून मी गरम पाण्यानं ही डाळ पहिल्यांदा सुरुवातीला स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये ही शिजायला घालते. तर अर्धा किलो डाळीचा प्रमाणबद्ध स्वयंपाक झटकीपट कसा आवरायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करते. तर टायमिंग आहे पहाटेचे बघा ताईंनो पाच वाजलेले आहेत. मी आता कधीही म्हणजे आता जेवढा स्वयंपाक वगैरे काय असेल तर ते गडबडीचा काय असेल तर शक्यतो लवकरच उठते. आणि आज लवकर स्वयंपाक करण्याचं विशेष कारण म्हणजे मला आठ वाजेपर्यंत किमान पोळ्या थोड्याशा तरी लाटून झाल्या पाहिजेत, इतपत स्वयंपाक माझा व्हायला हवा आहे. या हिशोबाने मग मी पाच वाजता ही डाळ शिजायला टाकलेली आहे. पहाटेच्या चार वाजता उठलेली होती, आंघोळ वगैरे आवरेपर्यंत पाच वाजताच. आता या डाळीमध्ये बघा गरम पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्येच मी ही डाळ टाकलेली होती, त्यामध्ये तेल आणि हळद टाकलेली आहे. तेल यासाठी की डाळ थोडीशी स्मूथ अशी शिजते आणि हळद यासाठी की थोडासा रंग आपल्या पुरणाला खूप छान येतो. आता हरभऱ्याच्या डाळीचा जो आहे कुकर तो लावून दिलेला आहे. लगेच दुसऱ्या कुकरमध्ये एक छोटासा कुकर आहे, त्या कुकरमध्ये मी भात लावून दिलेला आहे. आता तो कुकर जो आपण डाळीला वापरलेला कुकर आहे ती डाळ शिजायची तर कुकर थंड व्हायचा तोपर्यंत म्हणजे तेवढी वाट आपल्याला पाहावी लागणार आहे. तोपर्यंत काय करायचं, दुसरीकडे एका पातेल्यात किंवा एका कुकरमध्ये छोटासा दो आपल्याकडे भरपूर कुकर असतातच, मग त्या कुकरमध्ये लगेच भात लावून द्यायचा, म्हणजे दोन्हीही कुकर ॲट ए टाईम आपले होऊन जातात. आता एकीकडे भात जो टाकलेला आहे शिजायला, त्या भातामध्ये मी काय केलेलं आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे. म्हणजे त्यामुळे काय होतं, भात थोडासा चिकट होत नाही, स्मूथ असा मोकळा मोकळा शिजला जातो. आता हा जो मी तांदूळ टाकलेला आहे ना शिजायला, तो इंद्रायणी तांदूळ टाकलेला आहे. इंद्रायणी तांदूळ म्हटलं की थोडासा गिजगा भात होतो त्याचा, तर थोडंसं मी तेल टाकलेलं आहे की जास्त प्रमाणात गिजगा होऊ नये म्हणून. लगेच मी काय केलेलं आहे, पीठ मळायला घेतलेलं आहे बघा. आता दोन्ही कुकर होतात ते आणि एका पातेल्यामध्ये मी गरम पाणीसुद्धा करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत माझं पीठ मळून झालं. तर पातेल्यामध्ये गरम पाणी का करायला ठेवलं तर डाळीमध्ये आपल्याला येळवणी काढायचं आहे, तर त्यासाठी मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झाल्या की मी पटकन असं उघडून बघितलं आहे, कारण की डाळ जास्त शिजू नये, पुढं जाऊ नये म्हणून. आता हा मोठा कुकर आहे ना, त्यामुळे ती डाळ पटकन शिजली जाते. आणि दुसरं एक महत्त्वाचं, उकळत्या पाण्यात जर डाळ टाकली शिजायला तर ती पटकन डाळ शिजते बघा ताईनो. कधीही तुम्ही बघा गरम पाण्यात टाकले आणि उकळत्या पाण्यात डाळ टाकणं ह्यात खूप फरक आहे. पटकन डाळ शिजली जाते ग उकळत्या पाण्यात टाकल्यानंतर. इकडे बघा डाळ स्मूथ अशी मस्त अशी मेणासारखी अशी शिजलेली आहे. डाळ शिजली का नाही हे कसं ओळखायचं, तर डाळ आपण बोटावरती थोडीशी चेंगरली किंवा कुस्करली तर आतमध्ये जो भाग आहे तो अजिबात आपल्याला कठीण किंवा त्यामध्ये कण लागले नाही पाहिजे डाळीचे. अगदीच डाळ हातावर घेतल्यानंतर पटकन अशी कुस्करली की समजायचं आपली डाळ चांगली अशी परफेक्टली शिजलेली आहे. तर डाळ शिजली, त्यातलं येळवणी आहे ते काढून घेतलं, चाळणीमध्ये टाकली डाळ, त्यामुळे त्याच्यातलं जे काही पाणी आहे एक्स्ट्राचं ते सुद्धा निथळून जाईल. लगेच निथळलेली डाळ मी गरम कढईमध्ये म्हणजे ठेवली, टाकली आणि त्यामध्ये मापानुसार गूळ टाकलेला आहे. तर अर्धा किलो डाळीला गूळ किती टाकायचा, तर अर्धा किलो डाळीला अर्धा किलोपेक्षा कमी टाकायचा गूळ, म्हणजे पावशेरपेक्षा थोडासा गूळ जास्त टाकायचा. आता या प्रमाणात मग मी गूळ पुरणपोळीसाठी वापरते डाळीला, म्हणजे पुरण करण्यासाठी. गूळ फोडून घेतला की त्याच वेळेला बघा मी गुळवणीसुद्धा करून घेतलेला आहे. म्हणजे दोन वेळा डबल असं गूळ आपल्याला काढा फोडा असं म्हणजे तिथं वेळ जाणार नाही, त्यामुळे लगेच मी गुळवणीसुद्धा करून घेतलं. अजून बाहेर उजळलेलं नाही, जवळपास सहा वाजत आलेले आहे. सहा वाजेपर्यंत माझा म्हणजे पुरण झालेलं आहे. इकडे बघू शकता भातसुद्धा झालेला आहे, गुळवणी झालेला आहे, पीठ मळून झालेलं आहे. एका तासात बराच स्वयंपाक माझा आवरलेला आहे. या वेळेला कुणाचाही गडबड गोंधळ नसतं, पटकन आपला स्वयंपाक किचनमधले कामं आवरतात. पुरण बघू शकता, म्हणजे गूळ जे आहे टाकलेलं त्याला पाणी सुटलेलं आहे पूर्ण, असं आता ते पाण्यासारखं झालं आहे बघा. आता हे सगळं आपल्याला आठवून घ्यायचं आहे याच्यातलं पाणी आणि मिक्स करत करत ते पाणी आटतात आणि बारीकच गॅस ठेवायचा, मीडियम गॅस, फुल गॅस करायचा नाही, नाहीतर ते करपून जाईल. तर बघा मी असं मिक्स करत करत ना सगळं पुरण एकसारखं करून घेतलेलं आहे. पुरण झालं का नाही हे कसं ओळखायचं, तर पळी उभी करायची आहे आणि पळी जर ही पळी पडली तर समजायचं आपलं पुरण अजून झालेलं नाही आहे, आणखीन थोडा वेळ आपल्याला परतायची गरज आहे. तर पळी स्ट्रेट अशी उभी राहिली तर समजायचं आपलं पुरण चांगलं असं परफेक्टली तयार झालेलं आहे आणि ते थंड झाल्यानंतर याच्यापेक्षा आणखी घट्ट होतं हे पुरण. तर पुरण झालं का नाही हे ओळखायची एक छान अशी ट्रिक आहे बघा ताईनं. जरी तुम्हाला असं वाटलं गूळ टाकल्यानंतर हे पुरण खूपच पातळ झालं आहे, आता मग काय करायचं, पुरण पातळ झाल्यानंतर मग काय करायचं, म्हणजे ह्या खूप साऱ्या गोष्टी डोक्यात येतात. आणि जरी झालंच पुरण पातळ तर काय करायचं, एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये पिळून काढायचं तरीही चालतं. पण त्यापेक्षा हे आता जे मी तुम्हाला दाखवलं हे टिप्स ते खूप म्हणजे भारी आहे. या पद्धतीने तुम्ही पुरण पुरण करून बघा, तुमचं अजिबात पुरण बिघडणार नाही. तर लगेच मी आमटीची तयार करून घेते आणि पुरण ठेवलेलं आहे झाकून, पण अजून मला वाटायचं आहे ते पुरण, पण त्याआधीच मी आमटीची तयारी करून घेते. आता उजळलेलं आहे बऱ्यापैकी. लसूण सोलण्यापासून तयारी मला करायची आहे. इकडे कांदा खोबरं एका कढईमध्ये मी भाजून घेतलेलं आहे. तर फ्रेश वाटण असलं की भाजीला कोणत्याही तर ती भाजी खूप छान होते. फ्रीजमध्ये ठेवलेलं वाटण जे असतं ना ते थोडंसं निब्बर किंवा कडकपणा त्याला येतो. तर इकडे बघा हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, लसूण आहे, कांदा भाजून घेतला आहे, कोथिंबीर आणि अद्रक घेतलेलं आहे. असं हे वाटण आता मिक्सरमधून बनवून घेते. लसूण, खोबरं, कोथिंबीर, अद्रक याचं पेस्ट मी बनवून घेते आणि त्यानंतर आपण कांद्याचं वाटण बनवणार आहोत.
कांद्याच्या वाटणामध्ये मी कांदा भाजलेला, कोथिंबीर, घरचा काळा मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, धना पावडर, गोडा मसाला असं टाकून आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. असं टाकून मी हे वाटण बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं हे वाटण तयार झालेलं आहे. या वाटणाची भाजी आमटी खूप छान होते. यानंतर बघा गरम कढई ठेवलेली आहे, जे की मी कांदा आणि खोबरं भाजून घेतलं तीच कढई आहे. त्या कढईमध्ये साधारण तीन चमचे असं तेल टाकलेलं आहे. त्या तेलामध्ये गरम तेल झाल्यानंतर मोहरी चांगली ट तडतडून घेतली, अर्धा चमचा मोहरी टाकलेली, जिरे टाकले, कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्यानंतर आपलं लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, अद्रक असं जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण टाकलेलं आहे. मस्त परतून घेतलेलं आहे. फोडणी खूप छान बसलेली आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी परतवून घेतली बारीक गॅसवर आणि त्यानंतर आणि त्यानंतर तेलामध्ये हळदी पावडर टाकून घेतली, मिक्स केलं आणि आपली जी काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ना ती सुद्धा अर्धा चमचा टाकली. तेलामध्ये ही पावडर टाकली की आमटीला भाजीला खूप छान रंग येतो म्हणून तेलामध्ये टाकून घेतली. आपण ह्या वाटणामध्ये सुद्धा काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली होती, त्यामुळे मी तेलामध्ये अगदीच थोडीशी रंग छान यावा म्हणून टाकलेली होती. जे आपण कांद्याचं वाटण बनवलेलं होतं ते पण टाकून घेतलं आणि बघा मिक्स करून घेतलेलं आहे आणि मस्त असं वाटण हे तयार झालेलं आहे. हे वाटण जे काय आहे फोडणी ते आपल्या कढईला करपू नये म्हणून एक अर्धी पळी जी येळवणी होतं ते टाकलेलं आहे आणि मस्त मसाला हा मिक्स करून परतवून शिजवून घेतलेला आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आमटी येळवण्याची आमटी जी आहे ना अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खरंच खूप छान लागते. आणि आमच्या घरामध्ये ना तर आमटी सगळ्यांना आवडते, अगदी मुलं देखील आवडीनं खातात आणि आमटी आमच्याकडे ना प्यायला खूप आवडते म्हणून मी आमटी कढईभर अशी बनवते. तर मसाला बघा खूप छान असा परतून घेतलेला आहे, अगदी तेल सुटेपर्यंत चांगला असा शिजवून घेतलेला आहे. आता मस्त असा हा मसाला शिजला आहे की त्यामध्ये गरम येळवणी जी आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घेते. येळवणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. बाकी मसाले आपल्याला याच्यामध्ये काही टाकायची गरज नाही. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे असेल तर ते टाकू शकता. मस्तपैकी आपली येळवण्याची आमटी ही तयार झालेली आहे. बऱ्यापैकी माझा स्वयंपाक होत आलेला आहे. इकडे बघा आपलं हे जे काही पुरण होतं ना यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, थोडंसं अगदी मीठ टाकायचं असतं पुरणामध्ये. त्याचबरोबर आपलं विलायची पावडर आणि बडीशेप आणि सुंठ पावडर अशी टाकलेली आहे. विलायची पावडर मी छोटे दोन चमचे टाकलेले आहे आणि मिक्स करून घेते. आता हे पुरण गरमच आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता गरम गरम पुरण आहे ते वाटून घ्यायचं आहे. पुरण कधीही थंड करून वाटायचं नाही, गरम गरम असतानाच पुरण ते वाटायचं, म्हणजे ते पटकन वाटलं जातं. मी पुरण हे चाळणीमध्येच वाटते. चाळणीमध्ये पुरण काढून घेते आणि पळीच्या साहाय्याने प्रेस करून ते पुरण मी वाटून घेते. एका बाजूला आमटी शिजते आणि बघा पुरण वाटायचं म्हणजे घेतलेलं आहे. तेवढ्यात दादा उठून किचनमध्ये आलेला आहे डायरेक्टली. त्याला माहिती नव्हतं कॅमेरा वगैरे चालू आहे इकडे. आणि आला उठून की मम्मी काय करते डब्याला टिफिनला ह्याचं तो पाहायला आलेला असतो नाश्त्याला काय देणार आहे. तर त्याला म्हटलं मी आज पुरणपोळी करते.
ताईनो हे पुरण ना मी आता खाली बसून वाटून घेते आरामशीर आणि नंतर मग आपण पोळ्याला करूया.
तर मुलांचा उपवास होता. मी कालच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं मुलांनी उपवास धरलेला होता, तर त्याला उपवास सोडायचा आहे, तर म्हणून मग मी पुरणपोळ्या केलेल्या होत्या. म्हणजे दुसरं एक कारण आहे ते मी पुढे सांगेन पुरणपोळ्या का केल्या आणि एवढ्या लवकर का केल्या. तर दादाचा उपवास त्याला सोडायचा आहे म्हणून म्हटलं त्याला उपवास सोडून तो जाईल स्कूलमध्ये, त्यामुळे म्हटलं चला पटपट आठ वाजेपर्यंत माझा स्वयंपाक हा पुरणपोळीचा बऱ्यापैकी व्हायला हवा आहे. त्यामुळे पहाटे लवकर उठून मग मी स्वयंपाक हा आवरून घेतलेला आहे. पुरण वगैरे झालं वाटून आणि किचन ओटा बघू शकता बऱ्यापैकी आवरून घेतलेला आहे. भांडे वगैरे सिंकमध्ये तसेच ठेवलेत, पण किचन ओटा आणि झाडू वगैरे मारून घेतलेला आहे. आता पटकन असं पोळ्या मी बनवून घेते. नैवेद्य जो काय आहे तो पहिला बनवून घेणार आहे आणि नंतर मग त्याला पोळ्या करून जेवायला देईन. तर ही कणिक बघू शकता, पीठ जे मी लवकर मळून ठेवलेलं होतं, आता तेल लावून त्याला पुन्हा एकदा चेचून आपटून घेते. अशा पद्धतीनं पीठ जरा चेचून आपटून घेतलं, तेल लावून तेल कणकेमध्ये मुरलं मुरवलं आपण असं बघा तेल लावून अशा पद्धतीने मी चोळून आपटून त्याला घेते. आणि एकदम पीठ बघू शकता एकदम पातळ असं ओढलं तर म्हणजे ओढलं जाते पटकन, असं असं सैलसर असं पीठ मळायचं, त्यामुळे त्याच्या पोळ्या ज्या आहेत ना अगदी मऊ लुसलुशीत होतात. तर अशा पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलं, पुन्हा एकदा तेल लावून छान असं, आणि ते बाजूला ठेवून दिलेलं आहे. पिठीसाठी पीठ जे आहे ते एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे. पहिलं मी नैवेद्य बनवून घेते. नैवेद्य काढून बाजूला ठेवला की म्हणजे जेवायला मुलं वगैरे उपवास सोडायला मोकळे आहेत. मग नैवेद्य तो कधीही म्हणजे बाकीचा अजून मला तळण वगैरे भजे कुरड्या पापड करायचे आहे, मग त्यानंतर मग देवाला नैवेद्य दाखवेन. पण पहिला पुरणाच पोळ म्हणजे काय पुरणपोळीचा जो काही नैवेद्य आहे ना तो काढून म्हणजे ठेवते. तर इकडे बघा पाच नैवेद्य असे छोटे छोटे मी बनवलेले आहेत आणि आजच मी नैवेद्य असे पाच छोटे छोटे बनवलेत. नाहीतर मग जे आपलं पुरणपोळी स्वयंपाक झाला, जे काही आपण थाळी बनवतो तीच थाळी मी सगळ्या देवांना म्हणजे तुळशीला आपल्या घरातल्या देवाला वगैरे दाखवते. पण आज नैवेद्य काढून ठेवायचा होता, म्हटलं दोन पोळ्या काढून ठेवण्यापेक्षा असे छोटे छोटे नैवेद्य करावेत. पाच केलेले आहेत आणि तेच बाजूला काढून ठेवावेत. भात झाला आहे, आमटी झाली, गुळवणी झालेला आहे आणि म्हणजे स्वयंपाक पुरणपोळीचा झालेलाच आहे ताईनो. आणि पावणे आठ वाजलेले आहेत, पावणे आठपर्यंत हा स्वयंपाक माझा झालेला आहे. तर ह्या प्रत्येक नैवेद्यावर भात, गुळवणी, आमटी जेवढं काही केलेलं आहे तेवढा मी ठेवलेला आहे. तर प्रत्येक निवदावर बघा भात वगैरे ठेवला आहे, असं एकदमच नाही टाकलेलं. आणि आमटी गुळवणी टाकलं ते खूप सारं पडलेलं आहे त्या व्हिडिओच्या नादात. आणि तर असो, आता नैवेद्य काढून ठेवला, लगेच त्याला पुरणपोळी म्हणजे जेवायला दिलेलं आहे. त्याला तळण वगैरे आता सकाळ सकाळ नकोच म्हटलं, जे काही आपलं बनवलेलं आहे तेच खा आणि उपवास सोड. आणि टिफिनला पण आज तो पोळ्याच घेऊन जाणार आहे, त्याला आवडतात पुरणपोळी मुलांना, मुलं खातात. तर चला बाकीच्या राहिलेल्या आहे ज्या पोळ्या मी करून घेते. तर पोळ्या बघू शकता अगदी टम्म फुगलेल्या होत्या आणि मऊ लुसलुशीत झालेल्या होत्या. जसं म्हटलं कणिक जरा चेचून आपटून तेल मुरवून जर कणिक मळली तर पुरणपोळीचा स्वयंपाक खूप छान म्हणजे पोळ्या होतात. आणि पुरणसुद्धा तुम्ही बघितलं, पुरणसुद्धा खूप छान झालेलं होतं. आणि पुरण आणि जी काही कणिक आहे ना ती सेम झाली ना म्हणजे कसं दोन्हीही घट्ट असं म्हणजे नको आणि जास्त पातळही नको, मीडियम दोन्ही एकसारखं झालं की पोळ्या आपल्याला छान अशा लाटता येतात. मग पोळी फुटत नाही आहे, पुरण बाहेर येत नाही आहे, काही नाही होत. जर पुरण पातळ झालं आणि तुमची कणिक घट्ट झाली तर त्यासुद्धा पोळ्या चांगल्या होत नाही आहेत, किंवा मग कणिक पातळ झाली आणि पुरण घट्ट झालेलं आहे ते सुद्धा मग बरोबर नाही. दोन्ही एकसारखं व्हायला हवं आहे म्हणजे पुरण आणि कणिक, तर त्या पोळ्या छान होतात बघा. आणि पटकन अशा कशाही लाटल्या तरीही पटकन अशा लाटल्या येतात, आज लाटा येतात, अजिबात त्याच्यातून पुरण वगैरे बाहेर येत नाही आहे. तुम्ही बघू शकता मी पोळ्या अशा मोठ्या मोठ्या लाटते आणि असे गोल फिरवून मोकळ्या हाताने वरचेवर असं लाटण फिरवून पोळी लाटून घेतलेली आहे. त्याच्या कडा लाटायच्या, कधीही पोळीच्या ना कडा लाटून घ्यायच्या, मध्यभागावरून फक्त असं शेवटी टाकताना पोळी टाकताना तव्यामध्ये लाटण फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने जर पोळी लाटली तर तुम्ही म्हणजे मी सांगते तुम्हाला ताईनो, हमखास टक्के शंभर टक्के तुमची पोळी काठोकाठ अगदी फुल फुगणार. तर ताईनो मला पोळ्या लाटायला फक्त फास्ट उरकत नाही आहेत. तव्यातली पोळी भाजून होते तोपर्यंत माझा फक्त उंडाच बनवून होतो आणि त्यानंतर मग पोळी लाटायला मी आरामशीर म्हणजे लाटते, गॅस बारीक करते आणि पोळी लाटून घेते. पुरणपोळी भाजताना ना कधीही जास्त भाजायची नाही, अगदी कडक होईपर्यंत किंवा असं त्याला काळ्या डागपर्यंत प पडेपर्यंत अगदी क म्हणजे पोळी फुगली की ती भाजल्यात जमा असते, भाजल्यासारखीच होते. गवळी गवळी अशी बघा भाजायची आणि पटकन तव्यातून काढून घ्यायची. पोळ्या सगळ्या लाटून झालेल्या आहेत, पुरण थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे, कणिक सगळी संपलेली आहे. असं म्हणतात कणिक आणि पुरण मापोमाप म्हणजे होऊ नये, काहीतरी शिल्लक राहावं. तर माझं आता पुरण थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे दोन ते तीन पोळ्याचं, ते फ्रीजमध्ये दिलं आहे ठेवून. आणि आता लगेच इकडे तळण घेतलेलं आहे करायला, तळायला. तर बघा आता उडदाचे पापड कुरड्याचा तर मोठा डब्बा गच्च असा भरलेला आहे. उडदाचे पापड आणि कुरडया हे आता नवीन केलेलं आहे यावर्षी, आणि तांदळाचे पापड होते ते गेल्या वर्षीचेच आहेत, तेच घेतलेले आहेत. तर हे सणासाठीचं माझं एवढं असतं बघा तळण, उडदाचे पापड, कुरडया आणि तांदळाचे पापड. तर एवढं हे तळून घेते आणि त्यानंतर मग थोडेसे भजे काढून, तर भज्याचं पीठसुद्धा जे काही बॅटर आहे ते एका बाउलमध्ये बाजूला तुम्हाला दिसत असेल ते सुद्धा मी बनवून घेतलेलं आहे. पहिल्या आधी भजे तळायच्या अगोदर कुरडया पापड उडदाचे पापड तळून घ्यायचं आणि त्यानंतर मग शेवटी भजे तळायचे. भजे तळले पहिल्यांदा तर त्याचा जो काही पिवळटपणा आहे भज्याचा, तेलकटपणा जो काही सगळ्या त्या कुरडयाला आणि पापडाला लागतो आणि कुरडयाचा रंग बदलतो. आणि ताईनं कुरडई तर बघू शकता, कुरडई तेलात टाकता क्षणी कढईभर अशी फुललेली आहे, मस्त क कुरडया झालेल्या आहेत, सगळ्या अशा टम्म फुगतायत. तर त्यानंतर लगेच मी कांदा भजी करून घेतलेले आहेत. तर कांदा भजी खूप छान झालेले होते, अजिबात असं तेलकट वगैरे त्याच्यावर तेल दिसत नव्हतं आणि अगदी खेकडा भजी किंवा तुम्ही म्हणू शकता किंवा असे काटेरी आल्यासारखी बघा भजी झालेली आहेत, खूप छान मस्त झालेली होती ही कांदा भजी. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये थोडासा अगदी किंचितसा मी सोडा टाकलेला होता, जास्त पण नाही. जास्त जर सोडा टाकला तर मग ते, ते तेल पितात आणि खूप सारे तेलकट होऊन जातात भजी. तर अगदी थोडासा भज्यामध्ये सोडा टाकून मी पीठ भिजत ठेवलेलं होतं थोडा वेळ, म्हणजे काही कुरडाई पापड वगैरे तळेपर्यंत, त्यामुळे पीठही चांगलं भिजलेलं होतं आणि मस्त अशी खमंग अशी कुरकुरीत ही भजी तयार झालेली होती. तर चला आता सगळा स्वयंपाक झालेला आहे. पहिला तर देवाला नैवेद्य दाखवून घेते. तर नैवेद्य जे काही पाच नैवेद्य मी केलेले होते ते घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती आता हे तळण जे आहे भजे, कुरडया, पापड हे टा टाकून देते आणि नैवेद्य तयार करते. तर आमच्याकडे ना देवावरून आल्यानंतर देव बोळवला जातो, म्हणजे नैवेद्य दाखवला जातो. जो काही प्रसाद आणलेला आहे पेढ्याचा, मेव्याचा, आता हे एवढं सगळं बघा मी घेऊन आलेली होती नैवेद्य म्हणजे प्रसाद. तर तिकडून जो प्रसाद आणलेला आहे तो सुद्धा मी याच्यावरती नैवेद्यावरती ठेवला. आणि आता हा नैवेद्य सगळ्या घरातल्या देवांना आणि आपला जो काही ज्या देवाचा नैवेद्य आपण म्हणजे प्रसाद आणलेला आहे त्या देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मग अशा पद्धतीने देव म्हणजे बोळवला जातो ज्यावेळेस आपण देवाला जाऊन येतो त्यावेळेस. आणि असा नैवेद्य दाखवून आणि त्यानंतरच मग तो प्रसाद पण आपण खायचा आणि इतरांना द्यायचा.
आमच्याकडे तर देव बळवायचे असं म्हणत होते आई. कुठं आमचे वडील गा देवाला गेले ना की देव बळवेपर्यंत प्रसाद खायचा नाही आणि मग ते देव बळवायचा, नैवेद्य दाखवायचा आणि मग प्रसाद खायचा. आता हे पहिल्यांदा मी केलेलं आहे. पहिल्यांदा मी देवाला गेली, आता ती जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे, त्याच्यामुळे आता असंच करते ती, देव बळवते ती. खायचं घरातल्या देवाला नैवेद्य दाखवायचं, बाहेर तुळशीला दाखवायचं आणि वाटाला नैवेद्य दाखवायचं असं म्हणतात वाटतं. कसं असतं ते आता हे करत्याला दाखवत्याला नैवेद्य, मग आम्ही जेवण करतो. बाराच्या आत नैवेद्य दाखवून बा बारस बाराच्या आत सोडायची.
तर ताईंनो, आमच्या गावाला ना आज सगळ्यांच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो आणि जो काही आपलं कुलदेवाचं मंदिर आहे त्या देवा मंदिरात जाऊन हा नैवेद्य दाखवला जातो. जो काही प्रसाद आणलेला आहे तो पण दाखवायचा आणि मग उपवास सोडायचा. अशा पद्धतीने आमच्या गावाकडे म्हणजे केलं जातं. तशाच पद्धतीने म्हटलं चला आता ह्यावर्षी आपणही करूया. आपण गेलो होतो देवाला, तर मग मीही त्याच पद्धतीने केलेलं आहे. थोडंफार आपण आपल्या पद्धती शिकल्या पाहिजेत आणि केल्याही पाहिजेत, तर ते आपल्याला लक्षात राहतील. तर चला मग आता आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. उपवास जो आहे कालचा महाशिवरात्रीचा एकादश ती सोडायला आम्ही बसलेलो आहोत. बारस ही बाराच्या आत सोडायची असते असं काहीतरी म्हणतात. तर चला मग ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.